Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिवजयंतीविषयी 2 मिनिटं बोलायचं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता आता आमच्या 20 तारखेला आमच्या राजांची शिवजयंती आहे, 19 तारखेला, पण आत्तापासूनच राजांच्या स्वागताची तयारी. 18 तारखेला आमच्याकडे कार्यक्रम आहे. शाही मिरवणूक सोहळा 18 तारखेला, परत 19 तारखेला शिवजयंतीचं आगमन होणार आहे सकाळी 7 वाजता, सायंकाळी 6:30 ते 7:30 शिवव्याख्याते संजय गाई इंगवले यांचं मस्तपैकी असं शिवचरित्रावर प्रवचन होणार आहे चांगलं. आणि त्यांच्यानं रात्री 7:30 ते महाप्रसाद आहे. नाही नाही, रात्री 7:30 वाजता महाप्रसाद, गुरुवार दिनांक 20/2/2005 रोजी सायंकाळी खास 8 वाजता खास महिलांसाठी होणार आहे. अनिल देसाई प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा क्षण आनंदाचा, शुक्रवारी दिनांक 21/2/2025 रोजी 8 वाजता कीर्तन सेवा शिवचारित्रकार सूरज महाराज अंतवडीकर यांचं असं भव्य दिव्य असं कीर्तन होणार आहे. तरी मित्रांनो या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी Deva Marathi Vlogच्या मालकांची तुम्हाला कळकळीची विनंती आहे मित्रांनो. यासाठी धडपडाने आमचे कार्यकर्ते तुम्ही बघू शकता तिन्ही साईडला असे आमचे कार्यकर्ते तुटून पडलेले आहेत. काय कार्यकर्ते अंधारात दिसून येत नाहीत तरी पण आमचं मी कॅमेरा मारला की पळून जातात कार्यकर्ते आमचे, एवढे घाबरतात आणि शिवाजी महाराजांचे मावळे स्वतःला समजतात आणि या एवढे एवढे कॅमेऱ्याला घाबरते ते बघा. आमचा प्रसाद पळून गेलेला आहे आमचा कॅमेरा पुढनं. सगळ्यात मोलाचं सहभाग असणारे आमचे किशोर भाऊ. किशोर भाऊ जरा चेहरा दाखव की राव किशोर भाऊ तुमचा. काय राव झालं का राव, आम्ही एवढा व्हिडिओ करतोय राव तुमचा. आणि राव आमचे जरी मूर्ती लहान असली तर कीर्ती महान आमचे छकुल्या काका. हा मग छकुल्या काका बरोबर आहे. अहो आमच्यापेक्षा मोठे आहेत ते काका. किशोर भाऊ जरा चेहरा दाखव की तुमचा. किशोर भाऊ चेहरा दाखव की राव. राव तुमचं याव राव एवढा आमची राव मनोगत करणार राव तुम्ही राव चेहरा नाही दाखवत राव किशोर भाऊ. आणि बांधाला असे व्यस्त असणारे आमचे अजित भैया.
कोण आहे बॅक साईड? अरे पण बॅग, अय अरे लाजोळ्यानं पुढे या की, असं काम ना माग लपू लपू राहिले. फ्लॅश लाईट मारा जरा, असं नाही चालत भाऊ. अय आले का शिवरायांचं जर मावळं जर असं घाबरायला लागल्यावर कसं ते राजाने कसं चालायचं? फ्लॅश लाईट मारा की रे बाळांनो, जर थोडं टकाटक दिसते. दादानी भैया, आहा असं आणि खूप आणि छान असं शिवरायांचं आता तुम्ही बघू शकता कार्यक्रमाची रूपरेखा सूर्यवंशीवाडी. आता हे तोप खाली ठेवलेलं, तिला कलर करायचा आणि हे बॅक साईडला हे जे इकडून कलर केलेलं आहे पूर्णपणे. आता शिवजयंती ज्या दिवशी मशाल येणार आहे त्या दिवशी इथंच बरोबर सेंटरला उभी केली जाते. इथंच सेंटरलाच अशी या साईडलाच इथं या साईडला असं उभी केली जाते. आता हे फायबरच असल्यामुळे थोडं त्याच्यापासून लांब अंतरावर करायला लागणार मशाल उभी. आणि आमचे राजे विराजमान झालेले आहेत आमच्या शिवजयंतीसाठी. आणि असं खूप छान असं सुंदर सजवलेलं राजांचं सिंहासन आणि त्यांना बांधलेला असा मस्तपैकी महल, महलात राजा आमचे बसलेले आहेत आणि त्याच्यावरती कळस आहे.